नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. मित्रांनो, आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचे, चांगल्या चांगल्या कमेंट देखील टाकायला विसरायचं नाही. आज आपण सुधाकर नागरगोजे यांची दावण बघत आहेत. तर काय सांगितली या बैलांची किंमत वगैरे?
1,20,000.
1,20,000. दोन्ही वर्षाचे आहेत जुळक,
गॅरंटेड टायरची.
टायरची गॅरंटेड आहेत. तर पाहता मित्रांनो, 1,20,000 आहे सांगायला, व्यवहारात किंमत कमी जास्त होऊन जाईल. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही जोडी बी लय टॉप आहे. ते कसे सहा सहा आहेत का कडी दातावर? सहा सहा दात आहे. तर पाहता मित्रांनो, सहा सहा दात आहेत, सहा सहा दात आहेत मित्रांनो. आणि जुपणी जपणी गॅरंटीड आहेत.
गॅरंटी.
तर पाहता मित्रांनो, गॅरंटीड आहेत झुपायच्या. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नाव ना सोड बरं ही जोड, हे मधले कोशे. पाहता मित्रांनो, जबरदस्त तब्येतीत बैलांना. हे पहा, हा तमाशा बघायचं. हे बघा काय तब्येत आहे मित्रांनो, चेंडू जाईत नुसते फुगलेले बैल. त्या बघा, नंबर एक दिसतेत बैल. 5-10 वर्ष टेन्शनच नाही मित्रांनो ही बैल जर घेतले तर, कारण की सहा दात आहेत आणि जुपणीचे पक्के आहेत, त्याच्यामुळं अडचण नाही.
आवता बिवताची सारी बोली म्हणा.
आवता बिवता सगळी बोलीत आहेत मित्रांनो, तुम्हाला सगळी बोली भेटली जाईल. त्यांचं वाण बघून ठरवू नका की हे चलते न चलते, सगळ्या बोलीत तुम्हाला बैल दिले जातील, काही अडचण नाही. काय यांची किंमत सांगायला?
1,71,000.
1,71,000. तर पाहताय मित्रांनो, 1,71,000 सांगाय किंमत आहे.
गरीब एकदम.
गरीब आहेत एकदम, मारायचं वगैरे काही टेन्शन नाही. तर पाहताय मित्रांनो, मारायचं वगैरे काही टेन्शन नाही, एकदम गरीब आहेत. 1,71,000 सांगाय, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. या सुट्ट्या खोंडाचे
सहा दाती.
सहा दात आहे. ह्याचे काय सांगितले?
75.
75,000. तर पाहताय मित्रांनो, सहा दात आहे, 75,000 सांगाय, व्यवहारात किंमत अजून कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा.
8788 821132.
हां, ठीक. यांना कॉल करून मित्रांनो या बैल जोडविषयी माहिती विचारू शकता.
आता तुमचा नंबर लावून घ्यायचा काय करू तुम्हाला?